नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीक विमा येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात तुरीचे पैसे. या ठिकाणी तागाबद्दल महत्त्वपूर्ण केंद्राचा निर्णय, तीन सर्वात मोठे निर्णय, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिला निर्णय. पीक विमा न मिळालेल्या आंबा काजू बागायतदारांना आठ दिवसात परतावा मिळेल असं सिंधुदुर्ग येथून सांगण्यात आलेलं आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांकडून Tur खरेदीची नोंदणी प्रक्रिया उद्यापासून म्हणजे आजपासून सुरू होणार आहे. Tur खरेदी केल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळण्याची प्रक्रिया जलद गतीने करावी, तसेच नोंदणी प्रक्रियेत तांत्रिक अडचण येणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश या ठिकाणी पणन मंत्र्यांनी देण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता Tur खरेदीचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. Tur खरेदी केल्यानंतर ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे अदा केले जाणार आहेत. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आर्थिक व्यवहारात विषयक मंत्रिमंडळ समितीच्या सी सी ई ए बैठकीत दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या या ठिकाणी विपणन हंगामासाठी कच्च्या तागाच्या किमान आधारभूत किंमत एम एस पी मंजूर करण्यात आलेली आहे. आता सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस हंगामासाठी कच्च्या तागाची डी टी तीन श्रेणी किमान आधारभूत किंमत पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आली आहे. यामुळे ताग उत्पादक शेतकऱ्यांना अखिल भारतीय सरासरी उत्पादन खर्चाच्या तुलनेत सहासष्ट पॉईंट आठ टक्के परतावा मिळेल. याच ठिकाणी सन दोन हजार अठरा आणि एकोणीसच्या अर्थसंकल्पात सरकारने अखिल भारतीय सरासरी उत्पन्न खर्चाच्या किमान एक पॉईंट पाच पट किमान आधारभूत किमती निश्चित करण्यास जाहीर करण्यात आले होते. आता सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या विपणन हंगामासाठी कच्च्या तागाची मंजुरी केलेली किमान आधारभूत किंमत ही याच तत्वाशी सुसंगत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही तीन सर्वात मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.